मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात काही नेते असे असतात जे भाषणांमधून नाही तर रस्त्यावरच्या लढ्यांमधून लोकांच्या मनात घर करतात. जे फक्त नेते नसतात ते चळवळी असतात आणि अशा चळवळीच्या नावावर एकच नाव ठळक अक्षरांनी लिहावं लागतं, बच्चू कडू. 90च्या दशकात अमरावती जिल्ह्यातला एक तरुण, शिक्षणात साधा पण मनानं तापट, ज्याला अन्याय दिसला की डोळे मिटत नव्हते, त्या तरुणाचं नाव होतं ओमप्रकाश अर्थात बच्चू कडू. 1997मध्ये चांदूर बाजार पंचायत समितीचे सभापती झाल्यानंतर त्यांनी जे केलं ते महाराष्ट्रानं कधी पाहिलं नव्हतं. त्यावेळी गावात निकृष्ट दर्जाची शौचालय बांधली जात होती. सरकारी योजना पण घोटाळा मोठा. बच्चू कडूंनी कागदपत्र दाखवली, निवेदन दिलं, पण अधिकारी काहीच ऐकत नव्हते. आणि मग त्यांनी अनोखा मार्ग निवडला. ज्या शौचालयात भ्रष्टाचार झाला होता त्याचं पोटच भेट म्हणून अधिकाऱ्यांना दिलं. हो मित्रांनो, आंदोलनाची सुरुवात अशीच झाली, थेट, तिखट आणि परिणामकारक. 2006 नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू होतं. विधान भवनाच्या काही पावलांवर बच्चू कडूंनी आंदोलन पेटवलं. शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या कर्जमाफी, पाण्याचा प्रश्न, शेतीचा विमा. सगळं सांगितलं गेलं होतं, पण सरकार गप्प. मग बच्चू कडूंनी ठरवलं, जर ऐकायचं नसेल तर मी उंच जाईन, तिथून ऐकावं लागेल. शोले चित्रपटात वीरू टाकीवर चढतो तसे बच्चू कडू थेट 80 फूट उंच पाण्याच्या टाकीवर चढले. लोकं खाली, मीडिया खाली, पोलीस खाली आणि वर बच्चू कडू. त्यावेळी उपमुख्यमंत्री RR Patil आणि अर्थराज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख हे स्वतः टाकीवर चढले. अख्खा महाराष्ट्र त्या दृश्याकडे पाहत होता आणि त्या टाकीवर झालेल्या काही मिनिटांच्या चर्चेनं शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांवर शिक्कामोर्तब झालं. मित्रांनो, त्या दिवशी महाराष्ट्रात लोकशाहीचं खऱ्या अर्थानं दर्शन झालं. एका आमदारानं सरकारला टाकीवरून धडा शिकवला. त्या आंदोलनानंतर बच्चू कडूंची ओळख अनोखा आंदोलन करणारा नेता अशी झाली. त्यांच्या आंदोलनात नेहमी एखादा ट्विस्ट असायचा. कधी बैलगाडी मोर्चा, कधी बसमध्ये स्वतःला बंद करून आंदोलन, कधी अधिकाऱ्यांच्या खुर्चीला फुलमाळा चढवणं, तर कधी साप सोडून लक्ष वेधणं. त्यांच्या आंदोलनाचा उद्देश फक्त गोंधळ नव्हता, तो होता लोकांना जागं करणं. कारण त्यांना माहीत होतं फाईलवर सही करायला सरकारला धक्का द्यावा लागतो आणि तो धक्का बच्चू कडूंच्या आंदोलनातूनच मिळायचा. बच्चू कडूंची एक गोष्ट कायम राहिली, त्यांचं आंदोलन लोकांसाठी असतं, लोकांसमोर असतं. अंध, अपंग, शेतकरी, बेरोजगार, विद्यार्थी सगळ्यांसाठी ते रस्त्यावर उतरले. त्यांनी प्रहार जनशक्ती संघटना स्थापन केली. ती हळूहळू जनतेत पक्षात रूपांतरित झाली. या संघटनेनं अंध अपंगांच्या हक्कासाठी महाराष्ट्रात पहिल्यांदा मोठी चळवळ उभी केली. सरकारनं सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण आंदोलनांच्या मालिकेनंतर निर्णय घ्यावा लागला. गेल्या वर्षी गुरुकुंज मोझरी येथे त्यांनी 8 दिवसांचं अन्नत्याग आंदोलन केलं. शेतकरी कर्जमाफी, पीक विमा, निवृत्तीवेतन योजना आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या या सगळ्यांसाठी सरकारनं आश्वासन दिलं आणि त्यांना आंदोलन स्थगित केलं. पण आश्वासनं पाळली गेली नाहीत. मग जुलै महिन्यात त्यांनी 138 किलोमीटरची सातबारा कोरा पदयात्रा काढली, पापई ते चिलगव्हाण.
दरम्यान रस्त्यांवर लोक जमले, शेतकऱ्यांच्या हातात फलक होते, सरकार जागं व्हा, बच्चू कडू आमच्यासाठी चालतात. या पदयात्रेनंतर बच्चू कडूंनी पुन्हा एकदा रस्ता रोको आंदोलन केलं आणि राज्यभर केलं आणि सरकारला पुन्हा लक्ष द्यावं लागलं. मित्रांनो, बच्चू कडूंच्या आंदोलनामध्ये एक समानता दिसते. ते कधीच हिंसक नसतात, पण नेहमी अवघड. ते विनोदी असतात, पण परिणामकारक. ते लोकांसाठी असतात, पण शासनासाठी इशारा असतात. त्यांनीच एकदा म्हटलं होतं, आंदोलन केलं नाही तर प्रश्न मिटत नाही आणि प्रश्न मिटला नाही तर जगायचं कशासाठी. हे वाक्य म्हणजे त्यांच्या जीवनाचं ब्रीदवाक्य आहे. 1999मध्ये त्यांनी पहिल्यांदा पक्ष म्हणून निवडणूक लढवली. पराभव झाला, पण जनतेनं त्यांना मनात ठेवलं. 2004 पासून 2019 पर्यंत ते अचलपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिले. 4 वेळा निवडून येणं म्हणजे जनतेनं आंदोलन करणाऱ्याला नेता म्हणून स्वीकारलं. पण 2024 मध्ये त्यांचा पराभव झाला. तरी बच्चू कडूंसाठी पराभव म्हणजे थांबणं नाही, ते पुढच्या लढाईचा इशारा होता. बच्चू कडूंचं आंदोलन म्हणजे तमाशा नाही, ती रणनीती आहे. ते कधीही सत्तेवर प्रेम करत नाहीत, पण अन्यायावर द्वेष करतात. त्यांना सत्तेचं आकर्षण नाही, पण जनतेचं दुःख त्यांच्या मनात कायम आहे. त्यांच्या भाषणात तेव्हा जे म्हणतात जनतेला न्याय मिळाला पाहिजे, तेव्हा त्या आवाजात खोट नाही, ते दुःखातून आलेली जिद्द असते. आज पुन्हा महाराष्ट्रात बच्चू कडूंचं नाव चर्चेत आहे. नागपूरचं आंदोलन, प्रहार संघटनेचा महाएल्गार, सगळ्या दिशांनी आंदोलन पेटलं. सरकार म्हणलं वाटाघाटी करा, पण बच्चू कडू म्हणतात वाटाघाटी नाही, निकाल पाहिजे. लोकशाहीच्या रणांगणात तो तीच खरी जनता नेता असहाय्य जनतेच्या आवाजाला मंच देते. बच्चू कडू त्याच वर्गात मोडतात. बच्चू कडू सरकारची चर्चा झाली. काही दिवसासाठी बच्चू कडूंनी आंदोलन थांबवलंय. काही तारीख बच्चू कडूंना सरकारने दिली. मित्रांनो, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात एखादा बच्चू कडू हवा, जो बिनधास्त बोलेल, अन्यायाविरुद्ध उभा राहील आणि सत्तेला लोकांसमोर जबाबदार ठेवेल. कारण लढाई संपलेली नाही, ते दररोज सुरू असते. कुठे शेतात, कुठे रस्त्यावर, कुठे टाकीवर, आणि त्या प्रत्येक ठिकाणी एकच आवाज घुमतो, न्याय हवा तर आंदोलन हवं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.